नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज छोल्याची भाजी सोप्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग उशीर न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आता छोल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी छोले रात्रभर एक वाटी भिजत घातले होते. हे पहा, आता आपले छोले अशा पद्धतीने भिजलेले आहेत. आता मी छोले कुकरमध्येच मऊ शिजून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये एक तांब्या पाणी टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये हे छोले टाकून घेणार आहे. आता छोले चांगले शिजतात, मऊ पण. त्यामध्ये एक मी चमचा मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्याने काय होतं, जे आपले छोले शिजतात ना त्या छोल्यामध्ये मीठ आतपर्यंत जा गेल्या जातं आणि छोले खायला एकदम छान लागतात. आता याला झाकण लावून मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे. आता इथे मी कांदा उभा बारीक चिरून घेतलेला आहे, आलं बारीक कट करून घेतलेले आहे, कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. मी एक टोमॅटो इथे बिया काढून बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार भाजीच्या कांदा आणि टोमॅटो वापरू शकता. आता गॅसवरती आपला तवा छान तापलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकून मी कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत भाजून घेणार आहे. हे पहा, आता आपला कांदा छान ला गुलाबी रंगावर आलेला आहे. आता मी त्यामध्ये टोमॅटो, लसूण आणि आलं टाकून घेणार आहे. त्याचबरोबर कोथिंबीरचे देठ ते मी या कांद्यामध्ये टाकून घेणार आहे आणि आता चांगलं टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून देणार आहे. हे पहा, आता आपलं कांदा आणि टोमॅटो छान लाल झालेला आहे आणि छान मऊ पण झालेला आहे आपला टोमॅटो. आता आपण असंच थंड होऊन देऊ. आता गॅस बंद करून घेऊ. आता छोल्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथं खोबरं आणि थोडंसं दोन तीन पाकळ्या लसणाच्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीरची देठ बारीक फिरून घेतलेली आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपल्याला छोले मसाला मी इथं दोन चमचे आणि एक तरीची मिरची पावडर घेतलेली आहे एक चमचा. इथं एक चमचा धना पावडर वापरलेली आहे. आणि इथं मी जे छोले घेतले होते ना ते मिक्सरला बारीक फिरून घेतलेले आहेत. आता आपण भाजी बनवण्यासाठी घेऊया. मी आता गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेणार आहे. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. त्यामध्ये खोबऱ्याचं वाटण टाकून घेणार आहे.
हे छान आपल्याला लाल रंगावर परतून घ्यायचं आहे. आता आपलं खोबऱ्याचं वाटण छान प्रकारे परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ना ते टाकून घेणार आहे आणि ते छान हे तेलामध्ये परतून घेणार आहे. असं वाटण परतलं ना मग आपल्या भाजीला टेस्ट छान येते, भाजी खूप स्वादिष्ट बनते. आता हे पहा आपले वाटण छान परतले आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. हळद छान या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्येच आता मी छोले मसाला, थोडासा घरचा काळा मसाला आणि तरीची पावडर वापरलेली आहे, ते यामध्ये या वाटणामध्ये मिक्स करून घेणार आहे. धना पावडर, हे सगळे मसाले छान मिक्स झाले का नाही त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता या मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यासाठी मी आता इथे अर्धी वाटी गरम पाणी वापरलेलं आहे. गरम पाणी वापरल्यामुळे तुम्हाला तर माहीतच आहे आपले मसाले तेलामधले अजिबात जळत नाही आणि आपल्या भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. आता हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. हे पहा आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये ना आपण उकडून घेतलेले छोले टाकून घ्यायचे. छोल्याची भाजी म्हटलं की मुले आवडीने खातात, त्यांना खूप आवडते. मुलांनाच काय तर तुम्हाला देखील ही भाजी खूप आवडेल. नक्की माझ्या रेसिपीप्रमाणे करून पहा. आता यामध्ये आपल्याला भाजी दाटसर होण्यासाठी जे आपण छोले वाटून घेतले होते ना ते यामध्ये टाकून घेणार आहे. असं छोले थोडेसे मिक्सरला फिरून घेतले ना की मग भाजीचं एक संद भाजी होते आणि भाजीचं चोथा एकीकडं आणि पाणी एकीकडं असं भाजी होत नाही. त्यामुळे तुम्ही नक्की त्यातले थोडे छोटे छोले ना मिक्सरला फिरून घ्या, म्हणजे भाजी आपली सगळी एकसारखी दिसली जाते. आता त्यामध्ये तुम्हाला जेवढी भाजी बनवायची ना छोल्याची तेवढ त्यानुसार तुम्ही गरम पाणी टाकून घ्या. इथे मी गरम पाणी वापरलेलं आहे. गरम पाणी वापरल्यामुळे आपल्या भाज्यांना चव पण छान येते आणि भाज्यांना तरी छान येते. आता तर ही भाजी आपल्याला चांगली उकळून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या भाजीला किती दाटसरपणा आलेला आहे एकसारखा. आता ह्या भाजीला मी एक उकळी काढून घेते. हे पहा, आता आपल्या भाजीला छान उकळी फुटलेली आहे. आता ही भाजी मी पाच मिनटं कमी गॅसवरती शिजवून घेणार आहे. आता भाजी चांगली उकळून दोन मिनटं झालेली आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मी इथं पहिलं मीठ छोले शिजवताना टाकले होते, त्यामुळे मी थोडंच मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कधी कधी मीठ वापरतात ते लक्षात ठेवून मीठ ह्या भाजीला टाकून घ्या. आता ही भाजी आपल्याला अशीच एक हिरवी भरपूर सारी कोथिंबीर टाकून एक पाच मिनटं आणखीन उकळून घ्यायची आहे. आता हे पहा, आपले पाच मिनटं झालेले आहेत आणि आपली छोल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. पहा, आपल्या भाजी किती छान झालेली आहे आणि आपल्या भाजीला तरी पण गरम पाणी वापरल्यामुळे किती छान आलेले आहे. हे पहा, आपल्या भाजीला पण दाटसरपणा एकसारखा आलेला आहे. आता तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली ना तर लाईक शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण भाजी एका डिशमध्ये काढून घेऊ. हे पहा, आता आपली छोल्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे स्वस्त खा आणि मस्त राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.